Hi hello good evening. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे परदोष, तर परदोषच्या तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. आणि आज मला आहे ना परदोषचा उपवास आहे, तर आज शेवट आहे म्हणजे उद्यापन करायचं आहे मला परदोषचं. तर कशा पद्धतीने ना मी परदोषचं उद्यापन करते हे तुमच्या संग शेअर करते, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आत्ता आहे ना पाच साडेपाच वाजले, सॉरी पाच नाही, तर आत्तापासून आहे ना मी पूजेची तयारी करते. तर चला तुमच्या संग शेअर करते मी कशा पद्धतीने पूजा करते परदोषची ती म्हणजे उद्यापनाची. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर चला, भरपूर अशी पूजेची तयारी झाली आहे. तर परदोषच्या पूजाला आहे ना आपल्याला कर्दळीचा किंवा केळीचा मंडप करायचा असतो, तर तो मंडप बनवून घेतला आहे आम्ही. आणि थोड्याशा माळा होत्या आमच्याकडं झेंडूच्या फुलांच्या, तर त्या माळा पण लावलेल्या आहे. आणि वाळू धुवून आणली, त्या वाळूची पिंड पण बनवली, अष्टऋषी पण बनवली आम्ही. तर थोडीशी आधी पूजा मांडून घेतली होती, त्यानंतर शूट केलं आहे. तर त्यानंतर आहे ना आता दिदी ना इथं रांगोळी काढते पूजेसमोर आणि मी आहे ना उंबरठा लेपन करून घेते आहे. म्हणजे दोघीकडून दोघी पूजा करून घेतो आहे, कारण प्रदोष पूजा ही प्रदोष काळातच केली जाते ना, त्यामुळं आणि वेळ थोडा कमी असतो प्रदोष काळामध्ये, त्यामुळे आहे ना दोघी प दोघी पण आहे ना पूजा करून घेतो आहे. तर ती पण रांगोळी काढून घेते, मी पण उंबरठा लेपन करून घेते. घरं वगैरे पुसून घेतली आहे. आणि कालच मी उंबरठा लेपन केलं होतं ना, त्याने काही म्हणजे त्याची जी हळद लागलेली होती ना ती काही एवढी खास निघाली नव्हती. धुवून काढला होता मी, पण काही एवढी खास निघाली नाही. मग त्याच्यावरच उंबरठा लेपन करून घेतलं आणि थोडं असं सुकू दिलं. त्यानंतर त्याच्यावर रांगोळी काढली आणि बाहेर पण छान अशी दिदीने रांगोळी काढली होती. रांगोळी दिदीनीच काढली, काल पण तिनेच काढली होती, आज पण तिनेच काढली. छान अशी रांगोळी काढून घेतली तिने. जवळून दाखवते मी तुम्हाला, हे बघा खूप छान अशी रांगोळी काढली तिने. आणि इथं म्हणजे देवापुढं पण रांगोळी तीच काढते. तर छान अशी रांगोळी येते तिला, मला काही एवढी खास जमत नाही, ती खूप छान काढते, त्यामुळं तिलाच काढायला लावली. आणि पूजेची आहे ना थोडीफार तयारी मी अगोदरच करून घेतली होती, पूर्वतयारी, त्यामुळे ना पूजेच्या वेळेस आहे ना एवढी घाई होत नाही, नाहीतर आहे ना खूप घाई होती, काही वस्तू राहून जातात. त्यामुळं फुलं वगैरे पण गोळा करून आणली होती मी. सफेद कलरचीच फुलं लागतात प्रदोष च्या पूजेला, त्यामुळं. आणि दिवा पण लावून घेतला होता अगोदर, निरंजन लावली आणि आपला फुल म्हणजे सॉरी छोटा दिवा पण लावून घेतला, दोन्ही पण दिवे लावून घेतले. त्यानंतर गणपतीचा अभिषेक करून घेतला. गणपतीचा अभिषेक करून त्याला तिथं पिंडीजवळच विराजमान करून घेतलं चौरंगावर, छोटा चौरंग होता त्याच्यावर. आणि आता आहे ना पिंडीची अभिषेक करून घेते. अभिषेक करताना ओम नमः शिवायचा जप करून घेते, कारण प्रदोषचा उपवास आहे, त्यामुळं आपण आहे ना ओम नमः शिवायचा जप करायचा असतो मनातली मनात. तर चला आता आहे ना पंचामृत आणि आधी ना सॉरी स्वच्छ पाण्याने अभिषेक घेतला. त्यानंतर पंचामृताने दुधाने असा अभिषेक करून घेतला प पिंडीला पण. आणि त्यानंतर फुलं काही पाणी असं त्यांनी पण अभिषेक करून घेतला. त्यानंतर आपले चंदन आणि भस्म असतो ना तो लावून घेतला, कारण शंकराला आहे ना भस्मच प्रिय आहे, त्यामुळं भस्मच लावल्या जातो. हळदी कुंकू चालत नाही. हळदी कुंकू पा माता पार्वतीला लावलं जातं. आणि पिंडीच्या पुढं थोडासा निपुळता भाग असतो ना, तिथं आहे ना शिवशंकराचं पूर्ण कुटुंब असतं, तिथं आपण हळदी कुंकू लावतो. कारण तिथं आहे ना पार्वती माता, गणपती आणि कार्तिकी स्वामीचं स्थान असतं, तर तिथं आपण हळदी कुंकू लावतो. तर गणपतीची पूजा करून घेतली. त्यानंतर इथं आपण जे वाळूचं शिवलिंग बनवलं आहे त्याची पूजा करून घेते आणि थोडंसं सफेद फुलांनी डेकोरेट केलं आहे. ताटामध्येच मी शिवलिंग केलं आहे, कारण आहे ना तर खाली म्हणजे आपण जो रुमाल आथरला आहे ना तो त्याच्यावरच पाणी येतं ना, आपण जे पाणी दूध वगैरे अभिषेक करतो त्याचा ते, त्यामुळे आहे ना ताटामध्येच मी शिवलिंग केलं आहे आज. तर आज काय चव छोटा पाट नव्हता ना, त्यामुळं आज ताटामध्येच केलं आहे. तर माझी पूजा झाली ना तशीच दीदीने पण पूजा करून घेतली. दीदीने पण गणपतीचा अभिषेक केला, त्यानंतर पिंडीचा केला आणि आम्ही दोघींनी संगतीच उपवास धरले होते ना, त्यामुळं. तर हे बघा, ती पण माझ मी जशी पूजा केली ना तशीच ती पण पूजा करते. आणि चौरंगाखाली ना मी स्वस्तिक काढून घेतलं, त्यानंतर चौरंग ठेवला होता. तर ती पण तशीच पूजा करून घेते, अभिषेक करून घेतला आता तिने पण पिंडीचा. आणि पिंड आहे ना तिने म्हणजे शिवलिंग आहे ना ते तिने बेलपत्रावर ठेवलं, कारण आम्ही ना घरामध्ये पण देवाऱ्यात जे शिवलिंग होतं ना त्याचा पण अभिषेक करून घेतला आणि आपण वाळूचं शिवलिंग बनवलं होतं ना त्याचा पण अभिषेक केला. दोन्ही पण पिंडींचा अभिषेक करून घेतला आम्ही. त्यानंतरच पोथीला सुरुवात केली. त्यानंतर आहे ना दोघींची पूजा झाली, त्यानंतर आम्ही पोथी वाचून घेतली.
सत्यव्रत राजाची कथा व प्रदोष व्रताचे महात्म्य. शिवा शिवाचा च्या नामाचा जप केला की अंतःकरणाची शुद्धी होते. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे प्रायश्चित्त द्यावे लागत नाही. महिमा सांगू लागले. पुरातन काळी सत्यव्रत नावाचा एक राजा.
तर पोथी पण वाचून झाली, आरती पण झाली. त्यानंतर आपण जो प्रसादासाठी खीर बनवली असते ना तिचा आहे ना तर आहे ना तिची होमामध्ये आहुती द्यायची असते. तर शेवटच्या दिवशी, शेवटचा जो उपवास राहील ना उद्यापनाच्या दिवशी, तर खिरीची आहुती द्यायची राहते आणि नामस्मरण करायचं राहतं ओम नमः शिवायचं.
तर आता आहे ना पूजा झाली आमची, पूजा झाली आणि खीर बनवली मी आणि पनीरची भाजी पण बनवली. तर आता आहे ना दुधी भोपळ्याचे ना भजे काढणार आहे. तर चला मी तुमच्या संग शेअर करते मी दुधी भोपळ्याचे भजे कसे करते ते. तर चला सुरुवात करू आपण.
तर चला च सुरुवातीला आहे ना आपण दुधी भोपळा घ्यायचा आहे, कोवळा भोपळा घ्यायचा आहे. तर भोपळा घेतल्यानंतर आहे ना तो अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यानंतर किसून घ्यायचा किसणीने. तर सर्व भोपळा आहे ना मी किसून घेतला आहे. हे बघा वाटीमध्ये हा सर्व भोपळा आहे ना एक किसणीने किसून घेतला. त्यानंतर आपण आता यामध्ये कोथिंबीर टाकू. तर कोथिंबीर मस्त अशी हिरवीगार घ्यायची, थोडी जास्तच प्रमाणात घ्यायची कारण चव छान लागते तिची. त्यानंतर ओवा हातावर क्रश करून घ्यायचा, एक चमचा ओवा घेतला. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्या अगोदर आहे ना थोडासा लसूण आणि जिरे आहे ना कुटून घेते मी खलबत्त्यामध्ये. तर बारीक ठेचून घ्यायचे चांगले खलबत्त्यामध्ये आणि त्यानंतर आपण मीठ वगैरे टाकायचं. तर आता आहे ना लसूण आणि जिरे ना ते एकत्र ठेचून घेते खलबत्त्यामध्ये, छान चव लागते दोन्ही एकत्र ठेचले का मग. तर हे बघा अशा पद्धतीने आहे ना मी खलबत्त्यामध्ये अद्रक सॉरी लसूण आणि जिरे ना एकत्र ठेचून घेतले. तर एक चमचा आहे दोन्ही मिळून, तर सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरे होते बारीक ठेचून घेतले. तर आता यामध्ये ना आपण मसाले ॲड करू. तर लाल तिखट घेतले मी चार चमचे. तर म्हणजे ज्या प्रमाणात आपलं मिश्रण राहतं ना त्या प्रमाणातच घ्यायचं आहे, लहान मोठा भोपळा असू शकतो आणि ना आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. आपल्याला तिखट क किती प्रमाणात लागतं त्या प्रमाणात. तर मी चार चमचे लाल तिखट घेतलं, पाव चमचा हळद घेतली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. भरपूर अशी हिरवी कोथिंबीर टाकली, मस्त अशी हिरवी गो कोथिंबीर थोडी जास्त प्रमाणात टाकायची कारण त्याने ना चव छान लागते. आणि आता आहे ना आपण बेसन टाकू. तर सुरुवातीला मी दोन वाट्या बेसन टाकलं आहे, छोट्याच वाट्या होत्या कारण आपलं जे भोपळा किसलेला असतो ना त्याला पाणी भरपूर असतं, तर त्या पाण्यामध्येच आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर दोन वाट्या बेसन घेतलं. त्यानंतर आहे ना हे पीठ हातानेच चांगलं म्हणजे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चमच्याने नाही होऊ शकत, त्यामुळं आपण आहे ना हाताने चांगलं क्रश करून असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान एकजीव होतो पिठाचा. तर हे बघा असं मस्त एक हाताने ना एकजीव करून घ्यायचं, असं दाबून दाबून. याच्यामध्ये पाणी बिलकुल टाकायचं नाही कारण भोपळ्यालाच अगोदर भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्या पाण्यामध्येच आपलं आहे ना पीठ भिजून गेलेलं असतं, म्हणजे भिजून जातं. त्यामुळे ना पाणी बिलकुल टाकायचं नाही आपल्याला आणि सोड्याचा पण वापर नाही करायचा. तर थोडंसं गरम तेल आहे ना तेच टाकायचं ह्या पिठामध्ये. आणि सोडा जर टाकला ना आपले भजे विरघळू शकतात तेलामध्ये, त्यामुळे ना सोड्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे ह्या भाज्यांमध्ये. तर हे बघा अशा प्रमाणात आहे ना पीठ भिजून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ मला पातळ वाटतं आहे त्यामुळे ना थोडं अजून अर्धी वाटी ना मी बेसन वाढून घेतलं. तर वाढवलेलं बेसन परत आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आणि कढईमध्ये ना मी तेल पण तापायला ठेवलं आहे गॅसवरती, तेल पण चांगलं छान असं तापलं आहे ते बघतीये. तर अगोदर आहे ना आपण हे मिश्रण आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा इथं तेल पण तापायला ठेवलं आहे मी, अगोदरच ठेवलं होतं, जेव्हा पीठ भिजवत होते ना तेव्हाच तेल तापायला ठेवलं होतं. तर तेल बघू आपण तापलं का काय. तर छान असं तेल तापलं आहे. आता यामध्ये ना भजी सोडून घेते. तर भजे तुमच्या अंदाजाने म्हणजे तुम्हाला आवडेल तसे सोडायचे.
छोटे मोठे कसे पण सोडू शकतो आपण. तर आता आहे ना सर्व भजे तेलामध्ये सोडून घेते आणि जास्त काही वेळ लागत नाही हे भजे करायला. कमीत कमी पंधरा वीस मिनिटामध्ये हे भजे होऊन जातात, पण चवीला एक नंबर लागतात. कांदा भजेसुद्धा तुम्ही विसरून जाल अशा पद्धतीने हे भोपळ्याचे दुधी भोपळ्याचे भजे लागतात. आमच्याकडे ना भोपळाच म्हणतात, काही ठिकाणी दुधी भोपळा म्हणतात, त्यामुळं मी दुधी भोपळा पण म्हणते आणि भोपळा पण म्हणते. तर आमच्याकडे शक्यतो आहे ना याला भोपळाच म्हणतात. तर हे बघा छान असे भजे आहे ना सोडून घेतले मी आता सर्व. आणि एकदम म्हणजे सोडल्यानंतर तेल पण छान तापलं होतं ना, त्याचा कलर पण लगेच बदलला आहे. एकदम छान असे कुरकुरीत हे भजे लागतात. तर मी यांना भजे काढून घेतल्यानंतर आवूनला खायला देतील, म्हणजे ते आपल्याला बरोबर सांगतात भजे कसे झाले ते. तर बघा कढईमध्ये पूर्ण कढई भरून भजे काढून घेतले मी. तर चांगले दोन मिनटं तसेच ठेवायचे. त्यानंतर आपण आहे ना झाऱ्याच्या साहाय्याने खालवर म्हणजे परतून घेऊ, असे खालवर करून घेऊ. तर बघा मस्त असे छान कुरकुरीत दिसतानाच इतके छान असे कुरकुरीत दिसू राहिले, तेव्हा खायला पण किती छान लागतील ना. तर बघा मस्त असे कुरकुरीत भोपळ्याचे भजे आपले तयार झाले. तर अशा पद्धतीनेच मी सर्व भजे करून घेणार आहे. तर आमचे दादा आणि अक्का पण येणार आहे ना जेवणासाठी, मी त्यांना दोघांना बोलवलं आहे, त्यांना तर नक्कीच आवडतील हे भजे. तर बघा मस्त असे कलर पण बदलला आहे, कुरकुरीत पण दिसत आहेत, खूप छान झाले, दिसतानाच खूप छान झाले, तेव्हा खाताना किती छान लागतील. तर आता मस्त आपले भजे सोनेरी रंगावर तळून झाले. आता आपण याला एका डिशमध्ये काढून घेऊ. मस्त कलर पण बदलला आहे, छान झाले दिसताच ना. तर काढून घेते मी एका ताटामध्ये यांना. तर बघा मस्त असे कुरकुरीत भजे तयार झाले आपले. आणि बाकीचे राहिलेले भजे पण आहे ना मी अशाच पद्धतीने करून घेणार आहे. तर नक्की तुम्ही ही recipe ना करून बघा. तर मी आवडला खायला देते, कसे लागतात ते बघू.
खाऊन कसे झाले ते.
त्याच्या आधीच त्याच्या आधीच घेऊन टाकलं बापाने.
हा, लय गरम आहे, थांब जरा.
टाका तोंडात खा.
चव भारी झाली बरं.
खायला चव भारी झाली. आवडले का?
एकाच नंबर मग.
बघा असे दुधी भोपळ्याचे भजे तुम्ही पण करून बघा, खूप छान लागतात, नक्की ट्राय करा.
तर हे बघा स्वयंपाक माझा सर्व झाला आहे. दादा आणि अक्का पण आले, त्यांना मी जेवायला सांगितलं होतं. प्रदोष व्रताला एक जोडी जेव घालतात ना, मग त्यांना दोघांना सांगितलं होतं, त्यांची दोघांची पण पूजा करून घेते मी. ते आले जेवण्यासाठी ना, तर प सुरुवातीला पाय धुवून घेतले, त्यानंतर दर्शन घेतलं दोघांचं आणि मग दादांना ड्रेस दिला, टोपी आणि टावेल दिला, सॉरी रुमाल दिला आणि अक्कांची पण ब्लाऊज पीस नारळ देऊन ओटी भरून घेतली, भस्म लावला कपाळाला. तर माझ्या पद्धतीने मला जसं माहिती तशी मी याचं उद्यापन केलं. तर तुम्हाला याच्यात काही जर माहिती असेल, माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने ना मी प्रदोषचे पूजेचं उद्यापन केलं. त्यानंतर मग त्यांना जेवायला दिलं. तर थोडंसं ताटाभोवती डेकोरेशन केलं होतं, माळा लावल्या होत्या मी झेंडूच्या फुलांच्या. तर अशा पद्धतीनं बघा मी पूजा केली त्यांची दोघांची पण. आता अक्कांची पण ओटी भरून घेते खणा नारळाने, म्हणजे ब्लाऊज पीस आणि नारळ होतं त्यांनी.
त्यानंतर
तर आहे ना त्यानंतर आहे ना आम्ही थोडेसे फोटोशूट केले इथं.
तुम्ही थांबा ना. हा बरं सारखं
पुढं बैस ना.
लक्ष आहे मग इकडं माझं.
बस ना का गं?
हम्म, हम्म. <laughs>
आणि घ्यायला ग.
आणू राहिलो आणू राहिलो.
मग ती आल्याच बसू ना.
दे तू तुम्ही सुरुवात करा.
बरं, गाज घेऊ.
घास घे वाटलं खा, मग आम्ही आलो.
थांब ना, हे काय चालू?
बरं बरं आण.
तर आमच्या दादांचं असं म्हणणं होतं का माझ्या संगच सगळे जेवायला पाहिजे. तर आम्ही म्हटलं नाही, आधी तुम्ही दोघं जेवा, त्यानंतर आम्ही जेवू. पण ते ऐकायलाच तयार नव्हते. त्यांच्या मेहतीच आम्ही सर्व जेवायला बसलो.
तर काम आहे ना सर्व आवरले, आता जेवण झाले, भांडे वगैरे किचन आवरून झालंय. तर आता आहे ना नऊ वाजले, नऊ वाजता सर्व काम आवरलंय माझं. तर व्हिडिओची एंडिंग आहे ना मी इथंच करणार आहे. तर आजची प्रदोषच्या उद्यापनाची पूजा कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.